अत्याचार होणारा हा
नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
बदलापुरात झालेल्या भ्याड हल्ल्याचा, बदलापुरात झालेल्या भ्याड हल्ल्याचा,
नराधमाला फाशी, नराधमाला फाशी.
या नराधमाला फाशी, या नराधमाला फाशी, त्या गृह राज्यमंत्र्याचा धिक्कार असो. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब राजीनामा, त्या गृहमंत्र्यांनी राजीनामा. अरे या लहान मुलींच्यावर अन्याय करणाऱ्या या नराधमाला, या लहान मुलांच्यावर अन्याय करणाऱ्या नराधमाला, या नराधमाशी पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, नराधमाला पाठीशी घालणाऱ्या सरकारचा.
बदलापूरमध्ये जी घटना घडली आहे ती अतिशय निंदनीय घटना आहे. अगदी चार वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार झालेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. ज्या मुलींचं वय शाळेत जाऊन खेळण्याचं, बागडण्याचं असतं, अशा मुलींना काही कळतही नाही. अशा मुलींवर त्यांनी अत्याचार केलेला आहे. ज्या मुलींना आपण म्हणजे कसं आहे, आपण पालक शाळेत जाताना मुलांना सुरक्षित आहे की नाही हे बघूनच पाठवत असतो. पण जर आपली मुलं शाळेतही सुरक्षित राहत नसतील तर त्या पालकांनी करायचं काय? कुठं कुठं आपली मुलं सुरक्षित आहेत? आपण प्रत्येक गोष्टीला घाबरून जगत असतो. एखादी मुलगी बाहेर झाली की हे होईल की काय, ते होईल की काय, या गोष्टीने पालक घाबरून जगत असतात. या गोष्टीत भरीसभर म्हणून ही घटना घडलेली आहे. अशा या नराधमांना फाशी ही झालीच पाहिजे. आणि या या घटनेला पाठीशी घालणारे जवळपास आठ दिवस झाल्यानंतरही या घटनेचा सरकारनं कुठलाही पाठपुरावा केलेला नाही किंवा त्याच्यावर चुप्पी साधली. जे ज्या प्रकारे महिलांसाठी योजनेचा ओवापाव केला जातोय त्याप्रमाणे या घटनेचा कोणी बोलत नाही. या घटनेवर या सरकारचा याबाबत निषेध आहे.
या आपल्या देशाच्या प्रतिमेला काळीमा फासण्यासारख्या दोन गोष्टी घडल्या, एक कोलकात्यामध्ये आणि दुसरी बदलापूरमध्ये. प्रथम मी या दोन्ही गोष्टींचा इथं निषेध करतो. आज आपल्या देशात, आपल्या महाराष्ट्रात चार वर्षाच्या मुलीपासून साठ ते सत्तर वर्षाची स्त्री ही सुरक्षित नाही. आपला महाराष्ट्र, आपला देश चाललाय कुणीकडं? आपलं सरकार काय करत आहे? Make in India, made in India, सर्व डिजिटल करतायत. आणि आज हे सर्व डिजिटल करत असताना आपल्या देशातल्या महिला सुरक्षित नाहीत. मग तुमचं डिजिटल तर घेऊन काय करायचं आणि तुमचं मेक इन इंडिया आणि मेड इन इंडिया तर घेऊन काय करायचं? आपल्या महाराष्ट्रात चार वर्षाच्या मुलीवर अन्याय होतो आणि याची तीन तीन चार चार दिवस पोलीस त्याचा रिपोर्ट घेत नाहीत. एखाद्याला पाठीला पाठीशी घालण्याचं काम पोलीस करतात. आणि हे गृह खातं करतंय तर काय नेमकं? आपल्या महाराष्ट्रात नेमकं काय चालू आहे? महाराष्ट्र कुणीकडे चाललेला आहे? आपल्या शिवरायांचा महाराष्ट्र या सत्ताधाऱ्यांनी कुणीकडे नेऊन ठेवलेला आहे? या महाराष्ट्रात अशा लोकांच्यावर जर या लहान मुलींच्यावर अन्याय होत असला तर या सरकारचा उपयोग काय? सरकार करतंय काय? सरकार फक्त एवढेच करताय, अनेक योजना आणायच्या आणि आपलं सरकार कसं पुन्हा एकदा या राज्यामध्ये निवडून आणायचं याकडेच फक्त या सरकारचं लक्ष आहे. कोण मरतोय, कोण जगतोय, कोणावर अन्याय होतोय, कुठं स्त्रीच्यावर अन्याय होतोय याकडे बघायला अजिबात सरकारला थोडा देखील वेळ नाही. लोकांना पंधराशे रुपये द्यायचं, दोन हजार द्यायचं, आमिष दाखवायचं आणि आपला सत्ता पुन्हा एकदा आणायची आणि सत्ता अबाधित ठेवायची. त्यांना माहित आहे आपले आपले त्यांनी सरकारने कांड करून ठेवलेले आहेत. पुन्हा एकदा जर त्यांचं सरकार आलं नाही तर त्यांना जेलमध्ये जायला लागणार आहे. यासाठी फक्त सत्तेचा खेळ हे सरकार खेळत आहे. यांना कोणाच्याही सुखादुःखाशी काही घेणं देणं नाही. तेव्हा ताबडतोब मी या सरकारला एक आदेश देतो, तुम्ही या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्या, नाहीतर एक दिवशी जनता खरोखर रस्त्यावर उतरेल आणि त्या नराधमांना मारायच्या आधी तुमच्यावर हल्ला करेल. त्यामुळे तुम्ही लवकर सुधारा. आणि
बदलापूरमध्ये एका शाळेमध्ये अत्यंत लहान मुलं मुलांच्यावर जो अत्याचार आणि अन्याय झाला ही बाब खऱ्या अर्थानं निंदनीय तर आहेच, परंतु ही फक्त निंदनीय म्हणून चालणार नाही, पण अशा प्रवृत्तीला गाडण्यासाठी जे सरकारच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जे प्रयत्न करायला पाहिजे होते ते अद्यापर्यंत योग्य पद्धतीनं केलेले नाहीत. खरं तर ही अशी प्रवृत्ती खेचून काढायची जर असेल तर त्यासाठी शासनानं कठोर कारवाई करणं अत्यंत काळाची गरज होती. सर्वसामान्य जनतेच्या भावना खऱ्या अर्थाने तीव्र झालेल्या आहेत. बदलापूरमध्ये अतिशय संपूर्ण बदलापूर शहर रस्त्यावर उतरलं आणि त्या ठिकाणी त्यांनी निषेध केला आणि त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून शिवसेनेच्या वतीनं आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसेनेला आवाहन केलं आणि त्याचा एक आम्ही भाग म्हणून आज गडहिंग्लज शहरामध्ये गडहिंग्लज तालुक्याच्या वतीनं ज्या बदलापुरामध्ये मुलांच्यावर जो अन्याय झाला त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते लहान मुला मुलींच्या विद्यार्थिनींच्या वतीनं या ठिकाणी निषेध करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो. मित्र, खऱ्या अर्थानं जी शाळा आहे ही शाळा एका राजकीय पक्षाच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी त्यांची ती शाळा चालू आहे. शाळा योग्य ठिकाणी चालली पाहिजेत, शाळा चांगल्या चालल्या पाहिजेत, शाळेवरती प्रशासनाचं नियंत्रण चांगलं असलं पाहिजे. परंतु अशा शाळेच्या माध्यमातून या प्रशासनानं योग्य काळजी न घेतल्यामुळं अशा या शाळेतील कर्मचाऱ्यांनी त्या लहान मुलांच्या वरती जो अत्याचार केला तो अतिशय विचाराच्या पलीकडे जाऊन केलेला आहे आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून आज आपण या ठिकाणी मित्र सगळेजण जमलेलो आहोत. ही खऱ्या अर्थानं समाजाला घातक अशी घटना घडलेली आहे, त्याची निंदनीय पद्धतीनं निंदा करणं करेल तेवढी कमी आहे. मात्र आम्ही तुम्ही सर्वसामान्य जनता असं सांगू इच्छितो की जर सरकारनं अशा पद्धतीनं ज्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्या तेरा तारखेला जी तक्रार द्यायला गेलेले पालक होते त्यांना चोवीस चोवीस तास त्याची दखल घेतली नाही, ते संस्था चालकांना पाठीशी घालण्यासाठी खऱ्या अर्थानं टाळाटाळ करत होते, परंतु तिथली जनता भडकली आणि रस्त्यावर उतरली आणि नाविलाजानं त्यांना शेवटी त्या ठिकाणी दखल घ्यावी लागली.
थांबल्याबद्दल, कारण त्यांना त्या बहिणीबद्दल कीव आहे. जी घटना घडली आज त्यांच्या घरात घडू शकते, त्यांच्या बहिणीबद्दल घडू शकते. हे सरकार निष्क्रिय आहे. त्या सरकारने ज्या घोषणा केल्या ते पंधराशे रुपये, दोन हजार, लाडका भाऊ लाडकी बहीण, त्यापेक्षा आपली घरची सुरक्षितता ही महत्वाची आहे. आज शासनाने जर ह्या पैशाचा उपयोग जर गृह खात्यावर केला असता तर गृह खात्याची सुरक्षा चांगली झाली असती. गेली आठ दिवस ही घटना झालेली आहे, प्रशासन त्यांच्यावरती ढिप ढप करून ठेवलेला आहे. कालच्या रेल्वे बंद केल्या, काल प्रशासनाने गृहमंत्र्यांनी आदेश दिले की पोलिसांनी लाठीचार्ज करा. तर आपल्या घरात अशी घटना घडली आणि जर पोलिसांनी त्याच्यावरती लाठीचार्ज केला तर त्या मुलांनी करायचं काय? त्या पालकांनी न्याय कुणाकडे मागायचा? आज हे सरकार निष्क्रिय पद्धतीचं सरकार आहे. याच्यामध्ये आज गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी आम्ही आज इथं बसलेलो आहे. आणि ज्या नालायकांना जे हे कृत्य केलेलं आहे त्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. जर फाशी झाली तर त्या गृहमंत्र्यांनी त्या खुर्चीला सभेचं काम होईल आणि त्या गृहमंत्र्यांनी खुर्चीत बसावं, अन्यथा मुख्यमंत्र्यासहित सर्वांनी आपल्या खुर्च्या खाली करून आपलं आपलं घर स्वतःच गाठावं. कारण तर मुलं सुरक्षित राहत नसती मुली. या राज्यात जर महाराष्ट्राला एक संस्कृती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जर अशी घटना घडली तर टकमक टोकावरून फेकायची, तर त्यावेळेला नियम होता. आता जर हे खरोखर सरकार जर मराठ्यांच्या बाबतीत आणि हिंदू समाजाच्या बाबतीत हिंदू समाज खतरे में म्हणणारं जर सरकार खरोखर जर सक्रिय असेल त्या नराधमाला येत्या आठ दिवसात फाशी देऊन आपलं आपली कॉलर टाईट करून गेला, अन्यथा शिवसेना ही त्याच्या बाबतीत कायम लढत राहील आणि आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू आणि निषेध करू. तेवढंच या निमित्ताने या मुख्यमंत्र्यांना माझा इशारा आहे.
घटना घडली. एका शाळेमध्ये अगदी चार वर्षाच्या मुलींच्या वरती अत्याचार झाला. महाराष्ट्रासारख्या सुसंस्कृत आणि पुरोगामी राज्यामध्ये अशी घटना घडणं हे दुर्दैव आहे. आपण महाराष्ट्र म्हटलं की जिजाऊ माता, सावित्रीबाई फुले यांचा आदर्श सांगतो, पण याच महाराष्ट्रामध्ये माझ्या लहान लहान मुली सुद्धा आता असुरक्षित असतील तर महाराष्ट्राची वाटचाल कुठल्या बाजूला चालली हा विचार करण्यासारखा भाग आहे. आज आमच्या सोबत इथं लहान लहान मुली आहेत, या वेगवेगळ्या गावावरून येतात, एसटीतून येतात. या इथं आल्यानंतर आम्ही जेव्हा त्यांच्या भावना बघतो त्यावेळेला या लहान मुलींना सुद्धा अशा गोष्टींची भीती वाटायला सुरुवात झाली. खरं तर शासनाची आणि शासनकर्त्यांची जबाबदारी असते की ज्या वेळेला आपण शासन चालवतो त्यावेळेला या शासनामधल्या कष्टकरी शेतकरी समाजाला सुरक्षितता देणं, महिलांना सुरक्षितता देणं. पण कोलकात्यासारखी गोष्ट पाहिली किंवा या महाराष्ट्रामध्ये घडलेली परवाची बदलापूरची गोष्ट पाहिली तर या सरकारला जागा करणं आवश्यक आहे. जेव्हा